मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. खरं तर कीर्तनानं किती सुधारले आणि तमाशानं किती बिघडले हे सांगणं कठीण, मात्र विचारानं माणसं प्रभावित होतात याचा अनुभव अनेकांना आला असेल. मग ते विचार संतांचे असतील, विचारवंतांचे असतील, एखाद्या कवीचे असतील, एखाद्या लेखकाचे असतील. विचार सांगणारे हे केवळ विचार सांगूनच थांबत नसतात, तर ते आपल्या विचाराला कृतीची जोड सुद्धा देत असतात. आणि मग कीर्तन सांगणारे समाजामध्ये बिदागी घेऊन कृती करतीलच असं नाही, मात्र विचारवंतांची एक जी फळी आहे तर त्या विचारवंतांच्या विचारावर अजूनही चांगल्या गोष्टी घडत आहेत याचा अनुभव नुकताच आलेला आहे. आजकाल जातीय संघर्षाची दरी वाढत आहे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनेकांची लग्न जुळत नाही. त्यातच जर एखाद्याचा आंतरजातीय विवाह जर होत असेल तर यापूर्वी अनेकांचे मुर्दे पडलेले आहेत, ऑनर किलिंग सारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत. नुकतीच जळगाव भुसावळची घटना ताजी आहे, मागच्या वर्षी औरंगाबाद येथे एक अशीच घटना घडली, काही दिवसांपूर्वी नाशिक येथे घटना घडली. अशा कितीतरी घटनांची मालिका आपल्याला सांगता येईल. मात्र एक कवी आणि लेखक, म्हणजे कवी मनाचा लेखक असलेला एका व्यक्तीनं आपल्या स्वतःच्या मुलीचं लग्न एक अतिशय साध्या पद्धतीनं एक विचाराने पुढाकार घेऊन शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी लावून दिलं. हा एक समाजासाठी एक वेगळा आदर्श आहे. खरं तर आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन मिळावं यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. आंतरजातीय जोडप्यांना अडीच लाखापर्यंत प्रोत्साहन देण्याच्या घोषणा सुद्धा करत आहे. सोबतच आंतरजातीय विवाह जर कोणी करत असेल तर त्याच्या संरक्षणाची जबाबदारी सुद्धा स्वीकार सरकार स्वीकारत आहे, मात्र ती कागदोपत्री आहे. आंतरजातीय विवाहामुळे अनेक अनुचित घटना घडलेल्या आहेत याचे तुम्ही आम्ही साक्षीदार असताना लोक काय म्हणतील याबाबत जराही विचार न करता बीड जिल्ह्यातून ही घटना समोर येते आहे. जिल्ह्यातून ही घटना समोर येते आहे. जातीयवादी दरी मिटवण्यासाठी एक आदर्श उभा करणाऱ्या एका वडिलाची ही एक प्रेरणादायक कहाणी आहे. बीड जिल्ह्यातील कैलास बोरकर, जे की स्वतः एक कवी आहेत, लेखक आहेत, त्यांनी आपल्या मुलीचा आंतरजातीय विवाह लावून देत जातीपातीच्या बंधनांना एक प्रकारे फाटा दिलेला आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी पार पडलेल्या या विवाह सोहळ्यात त्यांनी मान पान, खर्च आणि रूढी परंपरांना बाजूला ठेवून समाजासमोर एक नवीन आदर्श आपल्या केवळ विचारानेच नाही तर कृतीतून निर्माण करण्याचा हा एक आदर्श प्रयत्न त्यांनी केलेला आहे. प्रेरणादायी प्रवास म्हणून एक सामाजिक बदलाचा संदेश त्यांनी या माध्यमातून दिलेला आहे. सकारात्मक सार सारांश याचा सांगत असताना शासकीय व सामाजिक उत्तरदायित्व म्हणून कवी आणि लेखक असलेल्या कैलास बोरकर यांनी आपल्या मुलीचा जो काही विवाह आहे तर तो आंतरजातीय पद्धतीने लावून जातीय संघर्ष मिटवण्यासाठी एक आदर्श असं पुढाकाराचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. जातीपातीच्या भिंती तोडून मान पान व अनाठाई खर्चाला फाटा देत असताना मोजक्या नातेवाईकांना बोलून अत्यल्प खर्चामध्ये हा विवाह पार पडला. शिवनेरीच्या पायथ्याशी संपन्न झालेल्या या विवाह सोहळ्यात कुलस्वामिनी खंडेराय आणि देवस्थानच्या सामूहिक विवाह सोहळ्याचा एक भाग बनून त्यांनी एक सामाजिक एकतेचा संदेश त्या माध्यमातून दिलेला आहे. आधी आपण स्वतः केलं पाहिजे, नंतर इतरांना सांगितलं पाहिजे, या उक्तीनुसार अं, बोरकर बोरकर आणि कवडे कुटुंबातील हा विवाह सोहळा, मुळात बोरकर हे धनगर कुटुंबातील आहेत आणि
हे मराठा समाजातील आहेत आणि मुळात जातीअंताच्या लढाईसाठी असे विवाह सोहळ्याचं आयोजन होणं ही एक खूप महत्वाची बाब निर्माण होणं एक आवश्यक आहे. समाज एकीकडे आपण धर्मनिरपेक्षतेच्या गोष्टी करतो, मात्र दुसरीकडे आपण जातीपातीच्या बंधनामध्ये इतके गुरफटलेले आहोत की मराठ्यामध्ये मराठ्यात मराठ्यांचीच लग्न जुळायला खूप अडचणी येतात. मराठ्यामध्ये जाती, उपजाती, पाटील, देशमुख, घाटाखालचे घाटावरचे शेंद्रे, हेंद्रे, तिळळे, कुणबी अशा अनेक उपजाती आहेत आणि या उपजातीमध्ये विवाह जुळत असताना अनेक अडचणी निर्माण होतात. तर अशामध्ये आंतरजातीय विवाह ही एक काळाची गरज आहे आणि यासाठी सरकारसोबतच सर्वांनी पुढाकार घेण्याचं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.